नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English या मास्टरी यूट्यूब चॅनलवरती आणि आजपासून आपल्या Marathi to English Mastery या यूट्यूब चॅनलवर सुरू होतोय एक मेगा कंटेंट ब्लॉक्स, जो की खूप महत्त्वपूर्ण आहे. तर आजपासून आपण सुरू करत आहोत या चॅनलवरती 1 lakh Marathi to English sentences. बघा मित्रांनो, तुम्ही इंग्लिश शब्द बोलतात, परंतु इंग्लिश शब्द आणि इंग्लिश वाक्य बोलण्यासाठी तुमच्याकडे पुरेसे शब्द पाहिजे, पुरेसे वाक्य पाहिजे, तेव्हाच तुम्ही इंग्लिश बोलू शकतात, अन्यथा तुम्ही इंग्लिश बोलू शकत नाही. त्यासाठी 1 lakh Marathi to English sentence घेऊन आलेलो आहेत आणि ही सिरीज पुढचे 6 महिने कंटिन्युअसली चालणार आहे. पुढचे 6 महिने तर तुम्ही इंग्लिश शिकणार आहात. तर व्हाय this series, he series सुरू करण्यामागचं कारण काय आहे? तर इंग्लिश बोलताना अडचणी येतात, शब्द विसरणं, वाक्य जमत नाही, मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये कसं कन्वर्ट करायचं हे जमत नाही, शब्द काय आहे इंग्लिशमध्ये तो समजत नाही. तर यासाठीच ही सिरीज सुरुवात करत आहोत. दुसरं आहे इंग्लिश शिकवण्याचा सोपा मार्ग म्हणजेच वाक्याचा सराव. वाक्यांचा सराव जर तुम्हाला येत असेल, वाक्य जर तुम्हाला जमत असेल तरच तुम्ही इंग्लिश शिकू शकता, नाहीतर इंग्लिश कधीच तुमच्या बाप जन्मात तुम्ही शिकू शकत नाहीत. म्हणूनच आपण हा 1 लाख लोकं घेतात, 1000, 10,000 सेंटेन्स घेतात आणि विसरून जातात, परंतु आपण खूप मोठी सुरुवात केलेली आहे. 1 लाख सेंटेन्स मी घेऊन आलेलो आहेत, म्हणून ही मोठी सिरीज आपण सुरू करतोय, जी की वाक्यांचा सराव व्हावा, शब्दांचा सराव व्हावा आणि स्ट्रॉंगली तुम्ही इंग्लिश ऑफिसमध्ये, हॉटेलमध्ये, ट्रॅव्हल्समध्ये, इंटरव्ह्यूमध्ये, ऑफिसमध्ये, घरादारात सगळीकडे इंग्लिश बोलू शकता. आणि ही सर्व काही असणार आहे ते Marathi to English sentence असणार आहे. त्याकरता तुम्हाला भरभरून तुम्हाला इथं नॉलेज भेटणार आहे. तर what you will learn, तुम्ही काय शिकणार आहात याच्यात? तर रोज नवे 30 ते 50 सेंटेन्स मी घेणार आहे तुमचे, जे की तुम्हाला रोज काहीतरी नवीन शिकण्याला मिळणार आहे. रोज तुम्हाला असे 20, 30 ते 50 याच्या प्लसच भेटणार आहे, कमी एकही सेंटेन्स भेटणार नाही आहे. डेली ते सेंटेन्स कोणत्या भागातले राहतील? डेली रुटीन, ऑफिसमधले, ट्रॅव्हल्समधले, शॉपिंगमधले, इंटरव्ह्यूमधले आणि या तो सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट, पोलाईट, इमोशनल इंग्लिश हे वाक्य असणार आहे. गोल अँड कन्सिस्टन्सी, आपलं लक्ष आहे की 1 लाख सेंटेन्स आपण घेऊन येणार आहोत. पुढच्या 6 महिन्यात इंग्लिश फ्लुएंटली बोलायचं आहे तुम्हाला, मला, सर्वांना. तर रोज 5 मिनटं जरी तुम्ही दिली, रोज 5 मिनटं जरी तुम्ही या व्हिडिओ बघण्यासाठी दिली तरी तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह होणार आहे, हे मी गॅरंटेड देत आहे. कारण मी सिरीजच अशी आणली आहे की 1 लाख सिरीज सेंटेन्स आहे यात. तर रोज 5 मिनटं म्हणजे तुमचा व्हिडिओ, माझा व्हिडिओ राहील रोज 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं किंवा अर्धा तासही एखादा व्हिडिओ होऊ शकतो. तर एवढा वेळ तर तुम्हाला द्यावाच लागेल मित्रांनो. त्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही खूप मोठी सिरीज सुरू होणार आहे Marathi to English Mastery या यूट्यूब चॅनलवरती.
तुम्ही यूट्यूब चॅनल कोणताही बघा, Marathi to English Mastery, Marathi to English शिकवणारा, त्या चॅनलवरती एकही तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार नाही की जे की 1 लाख सेंटेन्स शिकवणारा आहे. तर consistency is equal to success. Consistency जर तुमच्याकडे असेल, रोज तुम्ही व्हिडिओ माझा बघणार असाल, तर सक्सेस तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही इंटरव्ह्यू क्रॅक करा, तुम्ही घरादारात इंग्लिश बोलू शकता, तुम्ही ऑफिसमध्ये इंग्लिश बोलू शकता, तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये इंग्लिश बोलू शकता, तुम्ही जॉबमध्ये इंग्लिश बोलू शकता, मीटिंगमध्ये बोलू शकता, सगळीकडे मित्र-मैत्रिणीमध्ये, सगळीकडे पार्टीमध्ये इंग्लिश तुम्ही बोलू शकता आणि इंग्लिश तुम्ही बोलूच शकता, या पलीकडे मी काहीच बोलू शकत नाही. तर यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करा की मी तयार आहे. जर तुम्ही तयार आहात तर मीही तयार आहे, अशी कमेंट करा. आणि उद्यापासून Day 1 सुरू होतोय आणि डे 1मध्येच आपण तुम्हाला समजून येईल की मी काय शिकवतोय आणि किती युजफुल आहे. तुम्ही माझे जुनेही व्हिडिओ बघू शकता, ज्यामध्ये इंग्लिश खूप आपण पर्टिक्युलर इंग्लिश कशी बोलायची आणि कसं इंग्लिश वाक्य मराठी वाक्य ट्रान्सलेट होतं, Marathi to English, English to Marathi कसं होतं, ते सर्व मी तुम्हाला शिकवलेलं आहे या अगोदर. परंतु मला असं वाटलं की काहीतरी बिग काहीतरी घेऊन यावं तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी काहीतरी बिग मी घेऊन आलो आहे की 1 लाख English सेंटेन्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि उद्यापासून आपण सुरू करणार आहोत 1 लाख सेंटेन्सेस, म्हणजे 1 लाख वाक्य बोलणार आहोत आपण. आणि पुढच्या 6 महिन्यात आपले 1 लाख कंप्लीट होऊन आपण 2 लाखच्या दुसऱ्या सिरीजला जाणार आहोत. तर भेटूया मित्रांनो उद्यापासून रोज डे बाय डे 50 ते 60 सेंटेन्स घेऊन. तर त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा हा व्हिडिओ, कारण खूप मोठा बिग ब्लास्ट होणार आहे मराठी बांधवांसाठी, मराठी विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी, मित्रमैत्रिणींसाठी, उद्योजकांसाठी, सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.